तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी एक जबरदस्त ट्रिक सांगणार आहे आणि या जबरदस्त ट्रिकमध्ये तुम्ही घरी बसून लाखो रुपयाची कमाई करू शकता. महिना तरी तुमचा तीस ते चाळीस हजार रुपये कुठेच जाणार नाही आहे जर तुम्ही मेहनत तुमच्या पद्धतीने केलात तर. हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे की ज्या ट्रिकला जर तुम्ही आत्तापासून अप्लाय केलात तर नक्कीच तुम्ही लवकरात लवकर जीवनामध्ये यशस्वी व्हाल. हे ट्रिक कोणतं आहे, त्यासाठी काय लागतं, कोणतं नॉलेज लागतं का? तर पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगतो की तुम्हाला कोणतंही यासाठी नॉलेज नाही लागत, फक्त कॉपी पेस्टचं काम आहे. कॉपी पेस्ट करणं हे कोणालाही जमतं. तुम्ही एखादा कोणतीही गोष्ट असू दे, जसं की तुम्हाला कोणती गोष्ट सुचत नसेल, एखादी आयडियाज कळत नसेल, तरीसुद्धा तुम्हाला एक अशी ट्रिक सांगतो की ज्या ट्रिकद्वारे तुम्ही महिना घरी बसून आरामशीर तीस ते चाळीस हजार रुपये आरामशीर कमवायला लागाल. आता हे डिपेंड आहे की हे तीस चाळीस हजार रुपये तुम्हाला केव्हा मिळतील, पण एक गोष्ट सांगतो की ज्यावेळेस तुम्हाला हे करायला लागाल त्यावेळेस तुम्ही एक वेळ द्या, प्रॉपर अशी त्याला वेळ द्या आणि त्याच्यानंतर रोज थोडंसं मेहनत घ्यायचा प्रयत्न करा. जास्त वेळ नाही लागणार आहे, रोज तुम्हाला फक्त फक्त एक ते दोन तास तुम्हाला यावरती काम करावं लागणार आहे आणि मेहनतीने एकदम प्रामाणिकपणे काम केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये यशस्वी होणार, तुम्ही होणार म्हणजे होणारच. पण त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं, कोणत्या गोष्टी कराव्या लागतं. आणखी एक गोष्ट, आणखी एक महत्त्वाची गोष्ट खूप जण विचारतात की सर हे कोण करू शकतं, की म्हणजे ह्यासाठी ग्रॅज्युएशनची गरज आहे का, वयाची अट आहे का? काही नाही आहे, हे कोणीही करू शकतं. जर तुमच्याकडे फक्त एखादा मोबाईल असेल, तुमच्याकडे जर लॅपटॉप नसेल तरीसुद्धा तुम्ही घरी बसून हे पैसे कमाई करू शकता. तर यासाठी आयडियाज कोणत्या आहेत? आजकाल तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग्स, त्यानंतर मोबाईलवरती तुम्हाला YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic डिझाईन्सबद्दल तुम्ही अनेक गोष्टी ऐकलेल्या असाल, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पर्टिक्युलर तुम्हाला जे जमेल काम हेच काम मी सांगणार आहे. महिना तुमचं तीस ते चाळीस हजार तुम्हाला मी आरामशीर कमाई पण तुमची सुरू होऊन जाईल. फक्त त्यासाठी थोडंसं क्रायटेरिया पूर्ण करायचं आहे, थोडंसं मेहनत घ्यायची आहे, कारण तुमच्याकडे पैसा नाही आहे जे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि बिझनेस करू शकता. पण या बिझनेसला जर तुम्ही आत्ता सुरुवात केलात तर मी तुम्हाला गॅरंटी सांगतो की जर तुमच्या मेहनतीमध्ये तुम्ही तीन महिन्यात किंवा सहा महिन्यात त्यामध्ये सक्सेस व्हालच व्हाल आणि चांगल्या प्रकारचे पैसे तुम्ही कमवू शकाल. वेळ न घालवता मी सुरुवात करतो या व्हिडिओला. सर्वप्रथम मी आता जातोय मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि तुम्हाला मी सांगतो की काय करायचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तुमचं, हे बघा, मी तुम्हाला एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला सांगेल, पण ते शॉर्ट्स व्हिडिओ असं आहे की तुम्हाला ते रेकॉर्ड करायचं नाही आहे, तुम्हाला ना तुम्हाला फेस दाखवायचा आहे, ना तुम्हाला व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे, ना तुम्ही कोणतीही गोष्ट करायची नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला इमेज क्रिएट करायची. आता ही इमेज कशी क्रिएट करायची हे पण मी तुम्हाला सांगतो. फक्त इमेज क्रिएट केल्यानंतर मग तुम्हाला थोडंसं एडिटिंगचं काम असणार, व्हिडिओ एडिटिंगचं, तितकं जर तुम्ही केलात तर फक्त तितकं जे काही बनवायला आहे ते बनवायला फक्त तुम्हाला जास्तीत जास्त हार्डली जर सुरुवात जर तुम्ही करत असाल तर सुरुवातीला एक दहा मिनिट लागू शकतो, नंतर नंतर तुम्ही एक एक मिनिटाला एक एक व्हिडिओसुद्धा तुम्ही बनवू शकाल.
जर तुमची चांगली प्रॅक्टिस झाली तर. आणि मी दिवसभरातून तुम्हाला मी सांगतो की दोन तास जर तुम्ही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलात तर तुम्ही नक्कीच सांगतो खूप आणि खूप लवकर यशस्वी होऊ शकता. मी ते काय सांगतोय, मी आता हे मोबाईलच्या माझ्या स्क्रीनवरती आलो आहे. आता माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर मी सर्वप्रथम मी तुम्हाला हे दाखवतो की मी काय करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला एक इमेज क्रिएट करायचं. आता ही इमेज क्रिएट करायचं आहे तुमच्या रील्ससाठी. आता तुम्हाला माहीत असेल की यूट्यूबवरती हजार सबस्क्रायबर आणि त्यानंतर चार हजार वॉच टाईम, चार हजार तासाचा वॉच टाईम कंप्लीट केल्यानंतर तुमचा पेमेंट सुरू होतो. पण यूट्यूबचा आणखी एक क्रायटेरिया असा आहे की जर तुम्ही एक हजार सबस्क्रायबरसोबतच जर तुम्ही तीन मिलियन म्हणजे तीस लाखाचा शॉर्ट्स व्ह्यूजचे व्ह्यूज आणले तरीसुद्धा तुमचे मॉनिटायझेशन्स ऑन होतात आणि तुमची कमाई सुरू होते. हे खूप बेस्ट टेक्निक आहे, खूप बेस्ट आणि खूप बेस्ट टेक्निक आहे. आता हे कसं आहे, आता मी तुम्हाला पहिल्यांदा मी माझ्या यूट्यूबवरती जाऊन दाखवतो. आता बघा, मी यूट्यूबवरती आलो. यूट्यूबवरती आल्यानंतर पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगतोय की एक ह्याच्यामध्ये गेल्यानंतर आता मी तर हे यूट्यूबचा पार्टनर आहे, तर तुम्हाला माहीत असेल की मी इथे आलेलो आहे. तर ह्याच्यावरती काही जे माझी चॅनल मॉनिटाईज नाही, त्या चॅनल न मॉनिटाईज असलेले ते चॅनलच्या बाबतीत मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो की कसं असतं, म्हणजे एक क्रायटेरिया कशी असते यूट्यूबची, पहिल्यांदा ती क्रायटेरिया मी तुम्हाला दाखवतो आणि काय काय गोष्टी मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या दाखवणार आहे याच्यामध्ये, ते पण तुम्ही बघून घ्या. आता जसं की आता मी इथे आलो आणि चला माझं एक स्वामी समर्थाचा हा चॅनल आहे, ह्या चॅनलवरती मी आलो आणि इथे मी समजा ह्यांची जी क्रायटेरिया आहे ती क्रायटेरिया तुम्ही बघू शकता की अठराशे एकवीस माझं पब्लिक वॉच टाईम कंप्लीट झालं. हे चार हजार वॉच टाईम कंप्लीट झालं असतं तर मी ह्या मध्ये सुद्धा माझं मॉनिटायझेशन्स ऑन झालं असतं. तर मी खाली आल्यानंतर तुम्हाला एक इलिजिबिलिटी क्रायटेरिया तुमचा असा सुद्धा दिसतो की तुमचं सहाशे दहा के पब्लिक शॉर्ट्स व्ह्यूज तुमचे कंप्लीट झालेले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे मला हा जो काही तुम्हाला दिसतोय, जसं की आता मी इथे आलो आहे, तर या ठिकाणी जर माझे दहा मिलियन इतके शॉर्ट्स व्ह्यूज जर कंप्लीट झाले असते तर माझं चॅनल मॉनिटाईज होईलच, हे किंवा हे असं त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. किंवा आणखी एक क्रायटेरिया अशी आहे की इथे तीन मिलियन्स व्ह्यूज जर तुमचे कंप्लीट झाले तर तुमचे शॉर्ट्स जे काही सुपर्स असतील, तुमचे जे काही थोडेसे पार्शियली मॉनिटाईज तुमचं ऑन होतं. आता प्रश्न असा आहे की ज्यावेळेस तुमचे तीन मिलियन्स व्ह्यूज ज्यावेळेस कंप्लीट होतील त्यावेळेस तुमचे पुढचे दहा मिलियन्स व्ह्यूज कंप्लीट व्हायला जास्त वेळ नाही लागणार, जर तुम्ही तसेच प्रयत्न करत राहिले तर. मग आता दहा मिलियन्स व्ह्यूज कंप्लीट करायला तुम्हाला जास्त वेळ नाही लागणार, तर दहा मिलियन्स व्ह्यूज कसे कंप्लीट करायचे ह्या बाबतीत मी तुम्हाला पहिल्यांदा माहिती देतो. काय असतं की तुम्हाला तुमचा चेहरा नाही दाखवायचा आहे, तुम्हाला रील्स बनवायला नाही आवडत किंवा तुम्ही एक कॉमेडी रील्स नाही करू शकत किंवा तुम्ही मोटिवेशनल रील्स करू नाही शकत, काही नाही करू शकत. पण तुमच्यासाठी एक बेस्ट आयडिया मी काय देतो, तुम्हाला एक काइन मास्टर ॲप तुम्हाला इन्स्टॉल करावं लागेल. तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरवरती जावं लागेल.
प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे एक काइन मास्टर ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. समजा मी काइन मास्टर सॉरी मी इथे डाउनलोड करतोय पिक्सेल ॲप. आता माझ्याकडे हे ऑलरेडी पिक्सेल ॲपचा ॲप जो आहे तो ऑलरेडी इन्स्टॉल आहे, म्हणून तुम्हाला इथे जसं तुम्हाला इथे दिसत असेल की अपडेट नावाचं तुम्हाला इथे इन्स्टॉल नावाची गोष्ट दिसेल. जसं आता तुम्ही इथे पाहू शकता की इथे अपडेट आहे, इथे अपडेटच्या ठिकाणी मला तुम्हाला इन्स्टॉल नावाची गोष्ट दिसेल, तो तुम्ही इथं इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुमचा पिक्सेल ॲप <clears throat> तुम्ही ओपन कराल, ज्यावेळेस मी आता इथे येतो तुम्ही बघू शकता हे पिक्सेल ॲप ओपन केल्यानंतर आता मी इथे एक माझ्या मित्राचं तुमचा हा असा इंटरफेस तुमचा ओपन होईल पहिल्यांदा, आणि ह्या इंटरफेसला तुम्हाला एक पिक्सेल ॲपमध्ये इमेजेस बनवायचे आहेत. इमेजेस कसे बनवायचे त्यासाठी तुम्हाला काय वेगळे काही कंटेंट्स आणायचे आहेत वगैरे वगैरे असं काही नाही आहे. तुम्हाला जस्ट इमेजेस बनवायचे म्हणल्यानंतर कुठले ना कुठले ते काही ना काही तुम्हाला कॉपी पेस्ट करायचे, ह्याच्यावरती कुठलाही कॉपीराईट्स क्लेम तुम्हाला येणार नाही आहे, मी तुम्हाला गॅरंटी सांगतो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की इथे ह्या तीन डॉट्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, इथे तुम्हाला जे तीन डॉट्स तुम्हाला इथे दिसतात या ठिकाणी, ह्या तीन डॉट्सला तुम्हाला इथे क्लिक करायचं. तर ह्या तीन डॉट्सला तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे तुम्हाला येतं की इमेज साईज, तुम्हाला इथे इमेज साईजची गोष्ट तुम्हाला दिसत असेल. इमेज साईज तुम्हाला हे इमेज साईजला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आता हे इमेज साईजला तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही इथे क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला एक कस्टम म्हणून दिसेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाराशे ऐंशी आणि हे कस्टम इथे तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला इथे यूट्यूबचं चॅनल बॅनर्स, यूट्यूबचं थंबनेल्स किंवा मग फेसबुक कवर ॲड्स हे भरपूर साऱ्या गोष्टी दिसतील. मी इथे काय करतो, फक्त यूट्यूबचं थंबनेल्सला गेलं तर इथे तुम्ही रेशो बघू शकता की बाराशे ऐंशी ते सातशे वीस हा त्याचा रेशो आहे. तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जास्त काही इथं डोकं न लावता फक्त एकच गोष्ट करायची आहे की सातशे बाराशे ऐंशी ते सातशे वीस हा इंटरफेस जो आहे तो यूट्यूबसाठी आहे. मग आता हा यूट्यूबचा जो इंटरफेस आहे तो इंटरफेस काढून आपल्याला बनवायचा आहे शॉर्ट्स. शॉर्ट्सवरूनच आपल्याला पैसे कमवायचे आहेत, पण शॉर्ट्स बनवण्यासाठी तुम्हाला इथे इंटरफेस जो आहे तो बाराशे ऐंशीच्या ठिकाणी फक्त तुम्हाला करायचा आहे सातशे वीस आणि इथे करायचं आहे बाराशे ऐंशी, म्हणजे तुम्हाला फक्त उलट करायचं आहे, एवढंच करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला हा पूर्ण इंटरफेस असा दिसेल. तुम्हाला इथे हे थोडंसं तुम्हाला शिकावं लागेल, तुम्हाला पिक्सेल ॲपवरती तुम्हाला एक चांगलं इमेज बनवता यायला पाहिजे, एवढंच तुम्हाला सांगतोय. फक्त इमेज कोणते बनवायचे, कसे करायचे, कुठले काय रूल्स घ्यायचे हे सगळं सांगतो. आता इथे आल्यानंतर तुम्ही इथं खाली तुम्हाला काही इंटरफेस दिसतील, इथे जरा तुम्ही हात खेळवत राहिला तर तुम्हाला परफेक्ट होऊनच जाईल आणि लवकरात लवकर परफेक्ट होऊन जाईल, तुम्हाला समजूनच जाईल. इथे तुम्ही आलात समजा, तर इथे आल्यानंतर तुम्ही इथे कलर्स ऑप्शन्समध्ये गेलात तर तुम्ही इथे कलर्सच्या ऑप्शन्समध्ये तुम्ही कोणता कलर्स इथे लावता त्या पद्धतीने तुम्ही इथे कलर्स लावू शकता. जसं मी आता इथं <clears throat> व्हाईट कलर्स मी बॅकग्राऊंड्सला घेतलं किंवा मी ग्रेडियंट्स घ्यायचं असेल तर मी ग्रेडियंट्समध्ये जाऊ शकतो आणि इथे पाहिजे तसे कलर्स मी इथे लावू शकतो.
समजा मी आता इथे कोणताही एखादा कलर घेतला आणि त्या कलर्सला परत परत मला ग्रेडियंट्स घ्यायचे असतील तर तुम्हाला इथे ॲड्स करू शकता तुम्ही. हे सगळं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही हे करणार त्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिसनुसार ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतील. समजा मी इथे अजून एक मला हे जो कलर आहे तो ॲड करायचा, तर मी इथे ह्या रेड ॲक्षर्समध्ये मी पुन्हा एकदा येतो आणि इथं ओके करतो, तुम्हाला हे असं दिसेल. मी इथं ओके केल्यानंतर मला हे असं दिसलं. माझा हा जो आहे हा रील्सचा मी एक पेज बनवतो, पण इथे मला काय टाकायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. इथे टेक्स्टचा ऑप्शन्स आहे, या टेक्स्टच्या ऑप्शन्सला मला क्लिक करून मी इथे टाकतोय सुंदर सुविचार असं टाकतो मी, किंवा तुम्ही एखादा डायलॉग असेल, एखादा मोटिवेशनल स्पीच असेल ते तुम्ही इथे लिहू शकता. मी इथे टाकतोय सुंदर सुविचार, सुंदर सुविचार टाकतो. आता सुंदर सुविचार इथं मी टाकल्यानंतर मी इथं थोडंसं याला बारीक करतो आणि इथे मी टॉप हेडिंगला ठेवून देतो. आता याला मला काय करायचं आहे की इथे ए जो टेक्स्टचा ऑप्शन आहे तो टेक्स्टच्या ऑप्शन्सला मी क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही खाली बघू शकता बॅकग्राऊंड नावाचा ऑप्शन आहे. या बॅकग्राऊंड नावाच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर मी या बॅकग्राऊंड्स ऑन करतो आणि या ठिकाणी मी थोडंसं व्हाईट बॅकग्राऊंड्स देतो याला, किंवा मग मी ब्लॅक बॅकग्राऊंड देतो ते ज किंवा मग तुम्ही कुठे इथे जो कलर्स तुम्हाला हवा आहे तो कलर्स तुम्ही देऊ शकता. जसं आता मी इथं येलो कलरचं बॅकग्राऊंड्स दिलं आणि याच्या खाली गेलात तर तुम्ही थोडंसं इथं खाली असं जर तुम्ही क्लिक केलात तर इथं तुम्हाला दिसेल की इथं लेफ्ट पॅडिंग आहे. तुम्ही लेफ्ट पॅडिंगला असं वाढवलं तर तुम्ही लेफ्ट पॅडिंग वाढेल, तुम्ही असं राईट पॅडिंगला वाढवलं तर तुम्ही असे राईट पॅडिंग वाढेल. आणि त्याच्यानंतर टॉप पॅडिंग्स म्हणजे तुम्ही वरती जर वाढवायचं असेल तर तुम्ही वरती असे वाढवू शकता. मी इथे पाच मी वाढवतो. तुम्ही इथे प्लस आहे, प्लसला तुम्ही क्लिक करून पण तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही रेडियस, जसं रेडियस तुम्हाला ठेवायचं त्या रेडियसने ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये ह्या व्हिडिओजमध्ये सुंदर सुविचार तर टाकलेला आहे, पण ह्याच्यावरती हा दिसत नाही आहे. तर तुम्ही टेक्स्ट जर तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की इथे कलर नावाचा एक ऑप्शन असतो, त्या कलर नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करायचं आणि इथे रेड हा ऑप्शन्स तुम्हाला टिक करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडं बोल्ड करायचं असेल तर तुम्ही बोल्ड वगैरे सगळ्या गोष्टी इथं करू शकता. मी इथं फक्त सुंदर सुविचार लिहिलेला आहे. आता सुंदर सुविचार माझ्या मनाला तर असं नाही की सुंदर सुविचार लिहिलेला आहे आणि मी माझ्या मनापासून कुठले सुविचार्स मी तयार करू, तर त्यासाठी तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यासाठी तुम्हाला फक्त जायचं आहे तुमच्या क्रोम ब्राउझरवरती आणि इथे तुम्ही टाकायचं आहे तुमच्या टॅबवरती की जाऊन एक मोटिवेशनल स्पीच टाकायचा आहे, किंवा तुम्ही काहीही टाका याच्यावरती मोटिवेशनल स्पीच टाका. आता तुम्ही हे मराठीमध्येच नाही तर तुम्ही हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये पण तुम्ही करू शकता. मोटिवेशनल स्पीच जर मी टाकलं इथं <clears throat> motivational speech टाकला तर आता बघा मोटिवेशनल स्पीच टाकल्यानंतर आणि मोटिवेशनल स्पीच तर मी मराठीमध्ये टाकतो, तर मी मराठीमध्ये इथं मोटिवेशनल स्पीच असं टाकलं. आता हे टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमचे विचार ठरवतात हे. आता हे काहीतरी आलं तर इथं मला काय काय करायचं आहे की मला टेक्स्ट पाहिजे, motivational speech Marathi, okay text.
आता ह्याच्यामध्ये कसं असतं की तुम्ही कोणाचे टेक्स्ट वगैरे उचलले आणि त्याच्यावरती तुम्ही जर व्हिडिओ एडिटिंग करत असाल, इमेज एडिटिंग करत असाल तर त्याला कॉपीराईट क्लेम येत नाही, कारण ते जे सुविचार्स आहेत ना ते सुविचार तुम्ही तुमच्या मनाचे बनवू शकता किंवा चांगले चांगले कोट्स जसे स्वामी विवेकानंद आहेत, डॉक्टर ए पी जे क अब्दुल कलाम आहेत, यांचे जे सुंदर सुंदर कोट्स आहेत, जे सुविचार आहेत, ज्यांचे त्यांचे विचार प्रेरणा आहेत, तर त्या प्रेरणांना तुम्ही वाव देऊ शकता, त्या प्रेरणांना तुम्ही उचलू शकता. जसं की आता मी इथं म्हटलं मोटिवेशनल स्पीच इन मराठी, आता मी हा ओपन केलं तर इथं तुम्ही बघू शकता. बघा इथं काय लिहिलं की संकटे ही क्षणभंगूर असतात, त्यांचा सामना करा, आपल्यापैकी सगळ्यांचेच आयुष्य मर्यादित. आता हे सर्व काही इथं लिहिलेलं आहे. तर इथं भरपूर काही गोष्टी आहेत, पण हे मला एवढं खास नाही वाटलं म्हणून मी परत काढून टाकतो. आणि इथे बघा एक मला दिसतं Pinterest motivational speech in Marathi इथं दिसतं, मी इथं ओपन करतो याला मोटिवेशनल स्पीच इन मराठी. आणि इथे बघा इथे मला एक दिसतं की तेव्हा आपल्याला कळतं हे वगैरे काय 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 लिहिलेलं आहे त्यांनी. शिवाय दुसरं एक मी अजून एक बघतो की इथं इथं तुम्ही बघू शकता इथे अनेक असे व्हिडिओ फोटोज आहेत जे फोटो ऑलरेडी तयार करून ठेवले आहेत इथं, आणि ते फोटोज तुम्ही पाहू शकता. किंवा तुम्ही इथं आणखी एक लिहिलेलं आहे गरुडासारखी, बघा इथं काय लिहिलेलं आहे, गरुडासारखी उंच उडायची असेल तर कावळ्याची संगत सोडावी लागेल. असे थोडंसं एक सिम्पल सिम्पल असे जिथे तुम्हाला सुविचार दिसतील ते सुविचार तुम्ही उचलू शकता. इथं काय लिहिलं आहे, सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. आता हे लिहिलेलं आहे. मी काय करतो की हा फक्त हा जो भाग आहे तो मी कॉपी करतो आणि कॉपी केल्यानंतर इथं कॉपी नावाचा ऑप्शन्स आहे, मी कॉपी करतो आणि मी जिथं इथं आता मला इथे ठेवायचं आहे तर मी इथे आल्यानंतर मला काय करायचं आहे की या ठिकाणी मला इथं प्लस आयकॉनला क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर मला इथे येऊन तुम्हाला तो पेस्ट करायचा आहे. तर इथे तुम्ही पेस्ट करू शकता. आता इथे पेस्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता, बघा तुम्ही इथे पेस्ट केलं. आता हे पेस्ट केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की मी इथे आता हा हा मला अलाइन करायचा, प्रॉपर अलाइन करायचा, किंवा मी इथे काय करेल की याला थोडंसं मोठं करेल किंवा याला थोडंसं बारीक करेल. हे तुम्हाला थोडंसं अलाइनमेंट तुम्हाला प्रॉपर कळता यायला पाहिजे. हे यासाठी तुम्हाला पिक्सेल ॲप हा शिकूनच घ्यावा लागेल. पिक्सेल ॲपसाठी तुम्हाला शिकण्यासाठी थोडंसं तुम्हाला मेहनत इथं करावी लागेल. आता मी इथं ठेवलं असं, पण हे मला काही एवढं खास दिसेना, म्हणून मी पुन्हा एकदा काय करतो की याच्यामध्ये जातो आणि अलाइनमेंट ह्याला प्रॉपर करून घेतो की इथं तुम्ही बघू शकता इथे अलाइन नावाची गोष्ट आहे, ह्या मी मध्यभागी ठेवतो. आणि त्याच्यानंतर मला इथे थोडंसं बोल्ड वगैरे इटॅलिक वगैरे जे काही असेल किंवा तुम्ही कोट्समध्ये लिहिता तर तुम्ही त्या सुविचार्समध्ये तसे लिहू शकता. मी याला ओके केलं तर बघा सुंदर सुविचार, सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच येते, मी हे टाक मिळत असते, हे मी लिहिलेलं आहे. तर याच्यानंतर काय करायचं आहे मला, बस ह्याच्यानंतर काहीही करायचं नाही तुम्हाला, बस एवढंच ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे एक सुविचार झालं तर मी इथे सेव्ह नावाचं बटन आहे, सेव्ह ॲज अ प्रोजेक्ट आहे आणि सेव्ह ॲज अ इमेज आहे. मी सेव्ह ॲज अ इमेज केलो आणि त्याच्यानंतर सेव्ह ॲज अ गॅलरी च्या ठिकाणी तुम्हाला इथं कस्टम पण आहे, कस्टमच्या ठिकाणी तुम्ही इथे गेलात तर अल्ट्राला तुम्ही सेव्ह करा, हाय क्वालिटी इमेजेस सेव्ह होतात, त्याच्यामुळे मी अल्ट्राला सेव्ह करतो आणि सेव्ह टू गॅलरीज करतो. एव इतकं केलात बस झालं, इतकं केलात काही नाही. आता हा तुमचा एक इमेज तुमच्या गॅलरीजमध्ये सेव्ह झाला. असे अजून एक तीन चार इमेज तरी तुम्हाला एका व्हिडिओसाठी बनवायचं आणि हे व्हिडिओज तुम्हाला टाकायचं आहे तुमच्या रील्समध्ये. आणि रोज असे व्हिडिओ कमीत कमी एक पाच ते दहा व्हिडिओज तुम्ही रोज टाकायला लागले तर आठवड्याभरामध्ये तुमचे व्ह्यूज हळूहळू पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, एक एक लाख, दोन दोन लाख असे व्ह्यूज वाढतात आणि व्ह्यूज वाढून तुम्ही कमाई करू शकता. मी तुम्हाला दाखवतो हे कसं आहे काय. आता मी हे लिहिलेलं आहे, तर दुसरं अजून एक मला करायचं, तर मी तुम्ही इथे सेव्ह ॲज अ इमेज केलात, विषय संपला. आता तुम्हाला आणखी एक काय करायचं आहे की ह्यालाच तुम्हाला आता रिप्लेस करायचं. तर तुम्हाला परत पुन्हा एकदा सर्वात मोठे यश, आता मी किती फास्ट करतो मी तुम्हाला दाखवतो की जेव्हा सगळं संपून गेलं असं वाटतं, जसं आता मी बघा ओके ह्याला मी कॉपी केला, तर कॉपी केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आता मला इथे रिप्लेस करायचं, तर मी ह्याला क्लिक करतो आणि इथे मी ह्याला कॅन्सल करतो आणि मी इथे पेस्ट करतो. आता इथं पेस्ट केल्यानंतर मला काय करायचं, बस एवढंच करायचं. आता मात्र इथे मला सेम टू सेम इथे कॉपी नाही ठेवायचं, इथं मला थोडंसं काहीतरी चेंज करावे लागेल जेणेकरून मग लोकं तेच तेच बघून वैतागतात. आता मला काय करायचं आहे, समजा जर तुम्हाला आता टेक्स्टमध्ये थोडंसं कलर विलर वगैरे चेंज करायचं असेल, इथे तुम्हाला मात्र चेंज करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी बॅकग्राऊंड चेंज करतो, तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला इथे जो लेयर्स ऑप्शन येतो इथे क्लिक केल्यानंतर कलर्समध्ये जाऊन तुम्ही ना पहिल्यांदा कलर्समध्ये जाऊन तुम्ही बॅकग्राऊंड्स चेंज करू शकता. आता मी इथं व्हाईट बॅकग्राऊंड्स घेतलो, पण ह्याच्यावरती जे टेक्स्ट आहे तो पण व्हाईट असल्यामुळे तो ओव्हरलॅप झालेला आहे, तर त्यासाठी मला इथं कलरमध्ये जाऊन मी पहिल्यांदा असं आता हा मी बॅकग्राऊंडचाच मी घेतोय, पण मी पहिल्यांदा मी इथे काय करतो की इथे मला व्हाईट बॅकग्राऊंड्सच घ्यायचं. आता व्हाईट बॅकग्राऊंड्स मी घेतला, आता बघा मी काय करतोय, व्यवस्थित लक्ष ठेवा की इथे मी ओके करतो आणि त्याच्यानंतर मी टेक्स्टला जातो आणि टेक्स्टला गेल्यानंतर मी ह्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे कलर नावाचा एक ऑप्शन्स आहे, त्या कलर नावाच्या ऑप्शन्सला मी क्लिक करतो. आता या कलर नावाच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर मला आता इथे ब्लॅक करायचं आहे, तर हे ब्लॅक इथं दिसलं, ओके करतो मी, काही इश्यू नाही. परत कलरच्या ऑप्शन्सला जाऊन आहे ना तुम्ही वाटल्यास तुमचं जर जेव्हा सगळं संपून गेलं आहे वगैरे, आता इथं मी ठेवलं समजा, तर इथे तुम्ही जेव्हा सगळं संपून गेलं आहे इतकाच भाग मला कलर करायचा असेल तर तुम्ही ते कलर करू शकता. ओके, तर इथं तुम्ही खाली येऊ शकता. बघा मी जेव्हा सगळं संपून गेलं एवढं इतकंच झालं. आता तीच खरी वेळ हा मला जर येलो करायचा असेल तर तुम्ही काय करा की इथे खाली या आणि तीच खरी वेळ असते, हा जो भाग आहे या भागाला फक्त तुम्हाला इथं येलो कलर तुम्हाला दाखवायचा, किंवा मग तुम्ही कुठला एक ग्रीन देता तर ग्रीन द्या, काही इश्यू नाही, तेच असते नवीन काहीतरी सुरू करण्याची वगैरे. आता हे झालं ओके. तर तुमचा हा जो ओव्हरलॅप आहे किंवा काय. आता तुम्ही इथं बॅकग्राऊंड तुम्ही हे दिला तर तुम्हाला इथं बॅकग्राऊंड चेंज करायचं असेल तर तुम्ही बॅकग्राऊंड चेंज करू शकता, काही इश्यू नाही आहे का. किंवा मग तेच ठेवायचं असेल तर तुम्ही तेच ठेवू शकता. हे सगळं तुमच्यावरती डिपेंड आहे. ओके, तर आता तुम्हाला हे समजलं असेल की मी आता ह्याला सेव्ह करतो. ह्याला सेव्ह केलं, तुम्हाला इथे काही नाही, तुम्हाला तुमचं फक्त इथं डोकं लावायचं आहे, बाकी काही नाही करायचं आहे. म्हणजे डोकं लावायचं म्हणजे काय की तुमचं हे जे तुम्ही बनवलेले इमेजेस आहेत ना, हे असे इमेजेस फक्त कॉपी पेस्टचं काम करायचं आहे आणि तुम्हाला तुमचे पहिले इमेजेस बनवून घ्यायचं आहे. कारण आपल्याला ना श रील्स नाही बनवू शकत आपण, शॉर्ट्स नाही बनवू शकत, पण हे मोटिवेशनल्स आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. लोकं त्यासाठी ॲग्री करतात, त्यासाठी तुमचं चॅनल सबस्क्राईब पण करतात, हे मला माहिती आहे. आणि त्यानंतर तुमचे क्रायटेरियासुद्धा पूर्ण होतातच. आता मी काय करतो की आता मला ह्याला पण रिप्लेस करायचं असेल तर मी पुन्हा आता त्यावरती सेम रिपिटेशन्स गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, तरी पण मी तुम्हाला करून दाखवतोय की आता कठीण काळात स्वतःला सांगा, शरीर अजून संपले नाही. हे बघा, समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. हा आहे, ठीक आहे. तुम्हाला अजून भेटतील, लक्षात ठेवा. उगवत्या सूर्याला नमस्कार, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात, हे असं लिहिलेलं आहे. तर मी इथं याला कॉपी करतो, कॉपी केलं, बस इथे आलो आणि इथे मी परत पेस्ट करतो. ओके, तर इथं मी काय करतो, पेस्ट करतो. तर इथे मी इथं क्लिक केलं तर इथं पेस्ट केलं. आता पेस्ट केल्यानंतर मला हे असं दिसतं. आता हे जो पहिला भाग आहे तो पहिला भाग काय गेला नाही, तर नवीन नेहमी लक्षात ठेवा. आता मी काय करतो, हे भाग जो आहे नेहमी लक्षात ठेवापर्यंत हे मी कॅन्सल करतो आणि इथे बस एवढं ठेवतो. आता नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक बघा किती व्यवस्थित झालं. आता इतकंच आहे की फक्त याला तुम्हाला कलर थोडंसं वेगळं द्यावं लागेल. जसं की आता मी इथं कलर आलो आणि कलर पहिल्यांदा मला एक सिम्पल सगळे कलर्स असं तुम्हाला सेम द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा एक गोष्ट करा, तुम्ही इथे आलात, तुम्ही पहिल्यांदा हे जे आहे याला याला पहिल्यांदा बॅकग्राऊंड चेंज करायचं. तर पुन्हा एकदा तुम्ही बॅकग्राऊंड चेंज करा, काही इश्यू नाही, बॅकग्राऊंड्स तुम्ही चेंज करा. असे बॅकग्राऊंड्स किंवा मग तुम्ही पहिल्यांदा ह्या लेअरला येऊन तुम्ही पहिल्यांदा हा बॅकग्राऊंड्स तुम्ही चेंज करा, असं बॅकग्राऊंड्स तुम्ही ठेवा किंवा ग्रेडियंट्स ठेवा, जे ग्रेडियंट्स एकदम प्रोफेशनल असे ग्रेडियंट्स देतात, किंवा हे असं ठेवा, काही इश्यू नाही. आता मी हे ठेवलं आणि त्याच्यानंतर मला इथे परत कलर चेंज करायचं, तर तुम्हाला परत सेम रिपिटेशन जसं काय तुम्हाला सांगितलं आहे सेम तेच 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 करायचं आहे तुम्हाला. ह्याच्यावरती आलात तुम्ही बघा, ठीक आहे, बस एवढं ठेवलात. आत्ता काय करायचं आहे की समजा आता मी इथं कलरवरती, इथं मी टेक्स्टवरती आलो आणि इथे मला कलरवरती आलो. कलरवरती आल्यानंतर मला आता इथे नेहमी लक्षात ठेवा, ह्याला मी रेड केला, त्याच्यानंतर मी इथे खाली खेचणारे लोक इथे असेल आणि परत ह्याला मी काय करतो या टाईपचं ठेवतो, किंवा मग मी खाली परत पायरीवर, खालच्या पायरीवर, हे थोडंसं आहे ना तुम्ही म्हणजे कसं आहे की थोडंसं जरा काहीतरी असं अट्रॅक्टिव्ह दिलं ना, लोकं मग त्याला पसंत करतात, खालच्या पायरीवर असतात हे लोकं असं बघू शकतात. आता हे झालं, आता हा एक इमेज क्रिएट झाला. मी इथे एक इमेज सेव्ह करून ठेवतो, सेव्ह झाला इमेज, तीन इमेज सेव्ह झाले. आत्ता तुम्हाला वापरायचं आहे काइन मास्टर ॲप, त्यासाठी तुम्हाला जायचं आहे प्ले स्टोअरवरती आणि प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे काइन मास्टर ॲप म्हणून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे काइन मास्टर ॲप. आता ह्याच्यावरती कसं असतं की काइन मास्टर ॲप जो आहे तो तुमचा प्रो व्हर्जन जर तुम्ही घेतला तर त्याला वॉटरमार्क वगैरे नाही येत, पण तुम्ही V N applications V N app जरी वापरत असाल तरी पण सिम्पल आहे. त्यामध्ये काइन मास्टर ॲप वापरा किंवा व्ही एन ॲप वापरा. तुम्ही इथे पाहू शकता की जसं की आता मी इथे काइन मास्टर ॲप आहे, इथं मला अपडेट येतं कारण माझं ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे. तर तुम्ही तिथे इन्स्टॉल येतं, इन्स्टॉल करा बस, बाकी काही करायची गरज नाही आहे. ओके, तर आता मी इथे अपडेट करायची गरज नाही मला. मी इथे काइन मास्टर ॲपवरती ऑलरेडी माझा आहे, तर मी इथं काइन मास्टर ॲपवरती जातो. तुम्हाला जर वॉटरमार्कचा वगैरे इश्यू असेल तर तुम्ही ते सोडून द्या काइन मास्टर ॲप आणि तुम्ही जावा पहिलं डायरेक्ट व्ही एन ॲपवरती, त्यावरती काही काइन मास्टरचा वगैरे नाही, ते क्वालिटी बेटर वगैरे असलेलं तुम्हाला व्हिडिओज बनवता येतात. आता मी इथं अपडेट लेटर्स करतो आणि इथं मी काय करतो की टेक्स्ट जो आहे मी आता इथं मोटिवेशनल स्पीच फर्स्ट किंवा मग रील फर्स्ट. आता मी पहिला मी रील्स बनवतो, रील्स फर्स्ट रील्स फर्स्ट मी बनवलं. त्याच्यानंतर इथं नऊ बाय सोळाचा ऑप्शन्स आहे, नऊ बाय सोळाच्या ऑप्शन्सला मी इथे क्लिक केला. ओके, मी याला नऊ बाय सोळाच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर मी इथे करतोय क्रिएट. क्रिएट केल्यानंतर रील्स फर्स्ट मी क्रिएट केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जे इमेजेस बनवलात ना ते पिक्सेल ॲपवरती तुम्ही इथे दिसतं तुम्हाला. बघा तीन इमेजेस तुम्हाला दिसतील, तर तुम्ही पहिला इमेज सिलेक्ट करा, दुसरा इमेज सिलेक्ट करा, तिसरा इमेज सिलेक्ट करा, बाकी काही करायची गरज नाही आहे. तर तुमचे तेरा सेकंदाचं ही रील्स झालेलं आहे. चार इमेज केला तर तुम्हाला हे कमीत कमी बघा एक सेक चार ते पाच सेकंदाचं तुम्हाला ह्याच्यामध्ये मी टायमिंग्स असं सेटअप केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही चार पाच सेकंदाचं तर लागतंच तेवढं बघायला, किंवा तुमचं जर टेक्स्ट मोठं असेल तर थोडंसं तुम्ही इथून लेंथ वाढवू शकता. आता हा एडिटिंग पण काही जास्त मोठं एडिटिंग नाही आहे, तुम्हाला इझिली सिम्पल एडिटिंग आहे. ह्याच्यामध्ये जे ट्रान्झॅक्शन्स आहेत त्या ट्रान्झॅक्शन्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे क्लासिक ट्रान्झॅक्शन्स आहेत, त्या क्लासिक ट्रान्झॅक्शन्सला क्लिक केला तर तुम्हाला थोडंसं असं वेगळं येतं. इथं मी अजून एक ट्रान्झॅक्शन्स आहे, ह्या ट्रान्झॅक्शन्सला मी इथे क्लिक केलं तर तुम्हाला इथं वेगळं येतं. आता मी तुम्हाला बघू शकता हा व्हिडिओ इतका सिम्पल पद्धतीनं रेडी झाला आहे ना, काही करायचं नाही आहे तुम्हाला, फक्त इमेज तुम्हाला फक्त इथं आणून ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतरच तुम्हाला हे रील्स रेडी झालेलं आहे. बाकी काहीही करू नका, ना ह्याला म्युझिक बॅकग्राऊंड द्या, ना काही करू नका. फक्त तुम्हाला जर तुम्हाला व्हॉइसवर द्यायचं असेल, समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते वगैरे, तुम्हाला व्हॉइसवर द्यायचं असेल तर द्या, नसेल तर नका देऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे. इथे तुम्हाला फक्त इथं एक्सपोर्टचा एक ऑप्शन्स येतो, तो एक्सपोर्टचा ऑप्शन्स हे करा. इथे तुमची क्वालिटी आहे फोर के ठेवताय का कोणतं ठेवताय, मी टेन एच पी ठेवतो आणि मी इथं सेव्ह ॲज करतो. सेव्ह ॲज केल्यानंतर तो तुम्हाला थोडासा एक्सपोर्ट व्हायला वेळ लागतो. ह्यामध्ये मी तुम्हाला एक सांगतो की ज्यावेळेस तुम्ही रील्स टाकता त्यावेळेस तुम्हाला जास्त इंटरनेटची वगैरे जास्त गरज नसते ना, तुमचं डेटा वगैरे लवकर संपतं असंही काही नाही आहे. तुम्ही त्यावरती करिअर करू शकताच, रोज रोज टाका, फक्त कन्सिस्टन्सी ठेवावं लागेल.
आता तुम्ही इथे शेअर केलात तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या यूट्यूबला शेअर करा. आता तुम्ही तुमचं एक यूट्यूब चॅनल ओपन करावे लागेल. यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं या बाबतीत मी अनेक व्हिडिओज माझ्या व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती मी तुम्हाला दिलेला आहे. यूट्यूब चॅनल क्रिएट करा. यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यानंतर ही एक अशी आयडियाज आहे की ज्यावरती असं जसं मी यूट्यूबवरती आता मी ऑलरेडी आहे तर त्या यूट्यूबवरती मी पहिल्यांदा जाऊन तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला यूट्यूब चॅनल क्रिएट करता येत नसेल तर तसं सांगा, मी तुम्हाला एक प्रॉपर त्यासाठी मी व्हिडिओ बनवून तुम्हाला देतो. आता बघा मी काय करतो की पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती येतो. यूट्यूब चॅनलवरती आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की संदीप पाटीलचा हा माझा यूट्यूब चॅनल आहे. इथे मी प्लस आयकॉनला क्लिक करतो. प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर shorts, create a shorts, upload videos तुम्हाला दिसतं. क्रिएट अ शॉर्ट्स या व्हिडिओला मी क्लिक करतो. क्रिएट अ शॉर्ट्सला व्हिडिओला क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला हा जो इंटरफेस ओपन होतो ना, या ठिकाणी फक्त तुम्हाला या इथे जो आहे तो इथे क्लिक करायचा आहे आणि जो पहिला तुम्ही व्हिडिओज जे बनवलेला आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं आणायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी ना बॅकग्राऊंड्स म्युझिक दिलेलं आहे, काही नाही आहे, पण हे बॅकग्राऊंड्स म्युझिक तुम्हाला यूट्यूबचेच वापरायचे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे पंधरा सेकंदाचं केलात तर पंधरा तुमचा जर समजा व्हिडिओ जर मोठा झालेला असेल तर पंधरा सेकंदाच्या ठिकाणी तुम्ही साठ सेकंद करा, त्यानंतर तुम्ही डन करा. आता हे डन केलात, आता डन केल्यानंतर तुम्हाला मी पुढे सांगतो की काय करायचं आहे. ओके, आता इथे आला समजा, इथे आल्यानंतर तुम्ही इथं ॲड म्युझिक्स आहे, या ॲड म्युझिक्सला या ॲड म्युझिकला आल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट कळते की इथे तुम्हाला आता इथे मोटिवेशनल तुम्ही स्पीच किंवा मोटिवेशनल तुम्ही सुविचार वगैरे सांगत असता, तर मी इथे मोटि मराठी मोटिवेशन्स असं काहीतरी तुम्ही एक असं टाका, जे लेटेस्टवाले ट्रेंडिंग्सवाले जे सॉंग्स आहेत त्याला तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक देऊ शकता. तर मी काय करतो की आता बघा, मी हा एक बॅकग्राऊंड, आता ॲक्च्युली मी हे व्हिडिओज जास्त वेळ नाही चालू शकत. इथं हार जीत ही लपंडावडे हे जो गाणं आहे या गाण्याचं मला कॉपीराईट क्लेम पडू शकतो, म्हणून मी इथे त्याला नाही मी म्युझिक देऊ शकत, किंवा मी आता हा प्ले केला तर हा दिसतो. तर मी इथे कॉपीराईट क्लेम आलं तर मी त्याला म्यूट करून टाकेन. पण मी बघा हा तुम्ही जो म्युझिक आहे तो म्युझिकला मला काय करायचं आहे, रन करायचा आहे. तर ह्या म्युझिकला रन करण्यासाठी मी काय करतो, मी ह्याला क्लिक करतो आणि मी ह्याला काय करतो, ॲड करतो. ओके, ॲड केल्यानंतरच मी इथं ओके करतो, ओके करतो. ओके केल्यानंतर आता मला गोष्ट अशी आहे की मी तो जो काही माझा बनलेला रील्स आहे तो रील्स बनलेला एकदम बेस्ट आहे आणि याच्यावरती मी काय करतो की मी इथं ओके करतो आणि इथं मी शॉर्ट्समध्ये हे टाकतो की हे शॉर्ट्स मोटिवेशनल, इथं मी काय टाकतो की शॉर्ट्स, ओके. त्याच्यानंतर मी आणखी हॅशटॅग देऊन शॉर्ट्स व्हिडिओ, त्यानंतर शॉर्ट्स मराठी रील्स, ओके. त्याच्यानंतर <coughs> आता इथे तुम्ही मोटिवेशनल, इथे तुम्ही मोटिवेशनल जसं काय असेल तर जसं की आता मी इथे मोटिवेशन हे सर्व टाकतो. आता इतकं केलात त्यानंतर तुम्हाला <coughs> इथे अनलिस्टिंग आहे, इथं पब्लिक करायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, इतकं जर तुम्ही केलात आणि त्याच्यानंतर तुम्ही अपलोड शॉर्ट्स करायचं आहे, बस that's it. ह्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही आहे, तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही. इतकं तुम्ही केलात तर सफिशंट आहे, बस आहे. त्याच्यानंतर तुमचा हा व्हिडिओ अपलोड होईल. अपलोड झाल्यानंतरच तुमचे हळूहळू व्ह्यूज यायला लागतील. सुरुवातीला एक व्ह्यूज येईल, दोन व्ह्यूज येईल. हा व्हिडिओ तुम्ही फक्त अपलोड करत राहायचा आहे, कुठे शेअर करू नका, <coughs> काही करू नका. हे अनलिमिटेड तुमचं फक्त अपलोड करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसून हे असे शॉर्ट्स व्हिडिओ बनवा आणि शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा. शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केल्यानंतर हे शॉर्ट्स व्हिडिओ फक्त तुम्ही अपलोड करायचं काम करा, शेअर करू नका कुठे. तुम्ही ऑलरेडी तो यूट्यूब्स तुम्हाला इथं तुमचे जे काही शॉर्ट्स असतील ना ते शॉर्ट्स हळूहळू लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि लोकांपर्यंत एकदा पोहोचायला लागले तर लोकं त्याला सबस्क्राईब पण करायला लागतील आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स तुम्हाला जर मिळाले, जास्तीत जास्त तुम्हाला व्ह्यूज मिळाले तर तुमचे क्रायटेरियासुद्धा श दहा मिलियनचं क्रायटेरिया खूप लवकर तुमचा पूर्ण होईल, नक्की सांगतो. इतकं केलात तर तुमचं दहा मिलियनचं क्रायटेरिया पूर्ण करून तुमची कमाईसुद्धा सुरू होते आणि यासाठी थोडंसं मेहनत लागतं. पंधरा दिवस तीस दिवसाच्या आतमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करा. रोज सात आठ व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करा. नक्की याच्यामध्ये तुम्हाला यशस्वी होणारच तुम्ही, हे मी तुम्हाला गॅरंटी सहित सांगतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला अशा टाईपचेच व्हिडिओज आता कायम घेऊन येणार आहे आणि घरी बसून कमवण्याचे नवीन नवीन ट्रिक्स आणि टेक्निक्स तुम्हाला मी सांगत राहणार आहे. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जावा प्लीज. तर ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.